नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज नीरा येथे जे माझी लाडकी बहीण योजनेचं जे अजित महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार तथा अर्थमंत्री या माध्यमातून जी माझी लाडकी बहीण योजना सुरू केली, त्यानिमित्त पुणे जिल्हा महिला राष्ट्रवादी अजित पवार गट या पक्षाच्या जिल्हा सरचिटणीस सौ तनुजा भाभी शहा यांच्या माध्यमातून आज महिलांचा जो या बोर्डवर सह्यांचा कार्यक्रम की अजितदादांना पूर्ण पाठिंबा आणि अजितदादांचे धन्यवाद मानण्यासाठी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या सह्यांची मोहीम घेण्यात आली. धन्यवाद.
आदरणीय आपल्या महाराष्ट्राचे लाडके वैभव म्हणजेच आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जी माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे, त्यांचे कृतज्ञता म्हणून ह्या साईन बोर्डद्वारे आपण त्यांच्यापर्यंत पोचलेलो आहोत. आपण प्रत्येकजण जाऊन त्यांच्याशी संवाद साधू शकत नाही किंवा thank you किंवा धन्यवाद किंवा आभार असं म्हणू शकत नाही, तर या साईन बोर्डच्याद्वारे आपण त्यांना ही कृतज्ञता आणि त्यांना हा पाठिंबा देणार आहोत. दादा सतत विकास पुरुष म्हणून ओळखले जातात. महाराष्ट्र हे एक राज्य प्रथम क्रमांकाचे असावे असे दादांना वाटते. शिवाय महिलांनी या जगात वावरताना अजिबात निर्भीड राहू नये असा त्यांचा काहीतरी प्रयत्न सतत चालू असतो. तेव्हा सर्व लाभार्थी महिलांच्याकडून मी आदरणीय अजितदादांना खूप खूप धन्यवाद देते.
नमस्कार. आदरणीय दादा, आपण महाराष्ट्रातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली, त्याबद्दल सर्वप्रथम तुमचे खूप खूप आभार. इथल्या महिलांनी या योजनेचा लाभ ज्यांना ज्यांना मिळाला आहे त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितलेला आहे. कारण की हे माझ्या हक्काचे पैसे आहेत आणि ते मी माझे स्वयं खर्च करणार माझ्या इच्छेने, अशा काही महिलांचे त्याच्यामुळे विचार झालेले आहेत. तर आमच्या पूर्ण धमाका ग्रुपतर्फे दादा तुमचे खूप खूप आभार आणि तुम्हाला तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
की बहीण योजना सुरू करून आज आमच्या कार्यक्रमाचं उद्घाटनासाठी अमृताताई घोणे, वंदनाताई जगताप आणि आमच्या सरचिटणीस तनुजा भाभी यांनी सगळं नियोजन करून आज सगळ्या महिलांना एकत्रित करून आणि ज्यांना लाभ मिळालेला त्या अतिशय खुश आहेत आणि तसंच ज्यांना नाही मिळाला त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही इथे रजिस्ट्रेशन करून घेण्याचं त्यांना आम्ही एक शाश्वती दिलेली आहे. त्यामुळे प्रत्येकीला याचा लाभ मिळणारच आहे. आणि तसंच सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे की 1500 रुपयामधून सुद्धा की अतिशय काही लेडीजला काही भांडवल नसतं, तर ते 1500 रुपये गोळा करून त्यांनी एका महिन्यामध्ये त्यांनी 1 ते 1.5 लाख रुपये सुद्धा कमवलेले आहे. अशा सुद्धा महिला माझ्या निदर्शनास आलेल्या आहे. म्हणजे जर जर आपल्याला जर उद्योग करायचा असेल तर भांडवल नसतं, मग त्या 1500 रुपयामधून सुद्धा त्यांनी अक्कल लढवून 10-10 रुपयाच्या गोष्टी खरेदी करून त्यांनी त्या 20 रुपयामध्ये विकून आणि त्याचा त्यांनी मग पुढे पुढे त्याचा फायदा करून नंतर त्याच्या उद्योगाला त्यांनी चालना मिळवून दिलेली आहे. अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेतर्फे खरंच मायेची माणसांसारखं लोक कामात येतात, तशा पद्धतीने अजितदादा हे सगळ्यांचे मोठ्या भावाप्रमाणे सगळ्यांच्या बहिणीच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि असेच त्यांना आम्ही सतत समर्थन देत राहू आणि अजितदादा नेहमी आपले राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत हीच सद्गुरुचरणी प्रार्थना आणि अजितदादांना खूप खूप thank you, धन्यवाद.
नमस्कार. आजच्या आपल्या या कार्यक्रमाला, लाडकी बहीण योजनेच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या अमृताजी घोणे तसेच वंदनाताई जगताप, गावच्या सरपंच तेजस्वीताई काकडे, या कार्यक्रमासाठी नियोजन करणाऱ्या आमच्या तनुजा भाभी तसेच मोहिनीताई भिसे आणि उपस्थित सर्वच माझ्या धमाका ग्रुपच्या सर्व महिला सदस्या, मैत्रिणी आणि ज्यांना लाभ मिळाल्या त्या सगळ्याच जणी महिला भगिनी. खरं तर खूप चांगल्या चांगल्या योजना येतात, परंतु त्या खाली तळागाळापर्यंत कार्यान्वित होत नाही. परंतु लाडकी बहीण ही योजना अशी आहे की आज तिचा आपण बघतोय की तळागाळापर्यंत सगळ्या महिलांना त्याचा चांगल्या पद्धतीनं लाभ मिळालेला आहे. महिलांमध्ये अतिशय आनंदाचं आणि समाधानाचं वातावरण आहे आणि ही योजना या ठिकाणी भविष्यात अखंडित अशी सुरू राहावी असं जर प्रत्येक महिलेला वाटत असेल तर आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी दादांना पाठिंबा देणं हे फार आपल्या सगळ्यांसाठी महिलांनी हे पाठिंबा द्यावा अशी विनंती मी सर्व महिलांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने करते. आणि हा कार्यक्रम असाच उत्स्फूर्तपणे चालू राहावा, दादांना या कार्यासाठी शुभेच्छा देते. धन्यवाद.
नाही नाही नाही, आता फक्त सह्या करा. आता फक्त सह्या करा सगळ्यांनी, कोणी काही लिहू नका.
मी सौ तनुजा मनोज शहा, पुणे जिल्हा सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. आपलं नाव काय ताई?
वीरमती सूर्यकांत दुर्गे. वीरमती सूर्यकांत दुर्गे.
तुम्हाला लाभ मिळालेला आहे लाडक्या बहीण योजनेचा?
मिळाला.
तुम्हाला कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय. चांगलं वाटतंय, मदत झाली.
आणखी?
योजना अशी सुरू राहू देत का?
योजना अशी सुरू राहू द्या.
योजना.
ठीक आहे. आपलं नाव काय?
अलका विलास महामुनी.
तुम्हाला काय वाटतं, तुम्ही लाभार्थी झालेला आहे?
नाही नाही.
तुम्ही झालाय लाभार्थी? तुम्हाला काय वाटतं ही योजना चालू झाल्याबद्दल, दादांबद्दल काय वाटतं?
चांगलं वाटतं, मदत मिळते, चांगलं वाटतं, मदत होती, मदत होती, <laughs> मदत होती, चांगलं वाटतंय, चालू राहावी.
मोठ्याने सांगा जरा. नाव सांग.
माझं नाव दीप्ती मुकेश पटेल, मी नीरा रहिवासी आहे. आणि हे जे अजितदादांनी उपक्रम चालू केला ते खूपच चांगलं आहे आणि ते हक्काचे पैसे वाढतात खर्चायला आणि कसं माहेरचा टच वाढतो आणि कसं बायकांना असं पण फ्रीचं खूप आवडतं. Thank you Ajitdada केल्याबद्दल. Thank you.
Phadke.
तुम्हाला ही माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी तुम्ही आहात का?
आहेत.
आहे ना. तर तुम्हाला काय वाटतं, ते पैसे तुम्हाला मिळाले, तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल सांगताल का?
आनंद वाटला, संसारात थोडा हातभार लागला. लाईट बिल थकलं होतं ती भरलं.
वा वा वा.
हा, अजून काय नाही.
अजून ही अशीच चालू, ही योजना अशीच चालू राहिली पाहिजे का?
अशीच हो, अशीच चालू राहील हे मी ही करते, आशा करते, मानते मी.
त्या कार्यक्रमासाठी आज आपण इथे उपस्थित आहोत. त्या कार्यक्रमासाठी इथे उपस्थित असलेल्या आपल्या अमृताताई घोणे, त्यानंतर वंदना काकी जगताप, त्यानंतर कोमल, आपल्या राष्ट्रवादीच्या कोमल निगडे, त्यानंतर जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या रेखाताई चव्हाण, त्यानंतर नीरा शहराच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षा मोहिनीताई भिसे, त्यानंतर आपल्या पुणे जिल्ह्याच्या सरचिटणीस तनुजा भाभी शहा. आज हा कार्यक्रम खूप असा आगळावेगळा कार्यक्रम आहे आणि ह्या कार्यक्रमाची खरंच गरज होती, कारण की भरपूर अशा स्कीम येत आहेत, भरपूर लाभार्थी होत आहेत, पण कुठेतरी आपले विचार, आपलं दोन शब्द किंवा आपल्या ज्या शुभेच्छा असतील त्या अजितदादांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण हा आज कार्यक्रम नीरा शिवतक्रार ह्या गावामध्ये घेत आहोत. कारण की अजितदादांनी महायुती सरकारमध्ये आल्यानंतर ही महिलांसाठीची जी गोरगरीब तळागाळातल्या महाराष्ट्रात ज्या महिला आहेत त्या महिलांपर्यंत कुठेतरी हे पैसे पोहोचावेत यासाठी ही अजितदादांनी योजना काढली आणि खरंच दोन टप्पे पूर्ण होऊन आता तिसऱ्या टप्प्यामध्ये महिलांना पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे. खरंच काही महिलांनी तर अक्षरशः मी 2-3 दिवसापूर्वी गणपतीच्या काळामध्ये बघितलं तर एका महिलेने 1,500मध्ये रिंग, स्टीलच्या रिंग असतील, घुंगरू असतील ते घेऊन अक्षरशः त्या घुंगरू घेऊन अक्षरशः त्यांनी ते जे घुंगरू माळ होती ते आरती करताना लागतात, तर ते घेऊन त्यांनी 10 दिवसात त्या लेडीजनं 10,000 कमवले. खरंच तेव्हाच अभिमान वाटला की खरंच आपले जे आपल्या महाराष्ट्र राज्याचे जे आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा असतील तर त्यांनी हा निर्णय खूप खूप म्हणजे विचारपूर्वक घेतला असेल की तळागाळातील ज्या महिलांना खरंच न कर्ज काढता न काही करता जर हे असे पैसे मिळू शकतात आणि त्यांना कुठंतरी उदरनिर्वाह चालवण्यासाठी कुठंतरी हातभार लागू शकतो याचा विचार करून अजितदादांनी ही योजना चालू केली आहे आणि पुढे ही योजना अशीच चालू राहावी आणि लेडीजने खरंच याचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त आपल्याला लाभ घेऊन काय आपल्या जे आपल्यातले कौशल्य असतील किंवा जे काही घरकाम असेल किंवा काही कामं असतील त्याच्यामध्ये हातभार लागेल या पैशांचा असा वापर करावा. आणि नक्कीच या बोर्डकडे बघून नक्कीच मी सांगू शकते की हे बोर्ड लवकरच दादांपर्यंत जातील आणि दादांना खरंच या बोर्डद्वारे लक्षात येईल की महाराष्ट्र राज्यात जरी कोणी स्वतःबरोबर नसेल तरीसुद्धा आम्ही आहोत दादा, आपल्या लाडक्या बहिणी नेहमीच आपल्याबरोबर आपल्या पाठीशी खंबीर आपल्या मागे खंबीर उभ्या आहोत. आपलं फक्त आम्हाला मार्गदर्शन हवं आहे, आम्ही तुमच्या सोबत सतत उभे आहोत.
आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी आज जी ही महिलांसाठी ही जी योजना राबवली आहे, तर त्या योजनेसाठी योजनेचे सर्व साठी सर्व आमच्या पुरंदरच्या सर्व महिलांकडून आम्ही अजितदादांना खूप खूप असे शुभेच्छा देतो. आणि भविष्यात हीच योजना नाही तर महिलांसाठी बऱ्याचशा योजना त्यांनी आता आणलेल्या आहेत, तर त्या सगळ्या योजना आमच्या महिलांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू आणि पुढील मुख्यमंत्री अजितदादा पवार हेच व्हावेत अशी सर्व आमच्या पुरंदरच्या महिलांच्या वतीने मी अशी दादांना शुभेच्छा.
विकासाचे महामेरू, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी महाराष्ट्रामध्ये तसेच महायुती सरकार यांनी महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. या योजनेचा महाराष्ट्रातील तळागाळातील महिलांनी लाभ घेतलेला आहे. खरं तर ही योजना महिलांसाठी तिचं आर्थिक सक्षमीकरण करण्यासाठी अतिशय उपयुक्त अशी योजना आहे आणि ज्या महिलांना एक वेळच्या जेवणाची सुद्धा भ्रांत आहे अशा महिलांसाठी ही योजना ही संजीवनी ठरलेली आहे. ही योजना महाराष्ट्रात राबवल्याबद्दल मी आदरणीय अजितदादांचे महाराष्ट्रातील तमाम महिला भगिनींच्या वतीने आभार व्यक्त करते आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देते. तसंच महाराष्ट्राचे पुढील मुख्यमंत्री अजितदादा होवोत अशा श्री मार्तंडाचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.